नाही, आज दिवसभर आपले औशाचे आमदार माननीय अभिमन्यूजी पवार साहेब यांच्याबरोबर मी आहे. काल आणि आज विविध विकास कामांचा आम्ही लोकार्पण सोहळा, उद्घाटन, काही ठिकाणी भूमिपूजन केली. आज औशामध्ये शंभर खाटांचं सुसज्ज असं पाच मजली इमा इमारत बांधून अ, उपजिल्हा रुग्णालय इथं होतंय. अतिशय सुंदर अ, या सगळ्या रुग्णालयाचं आर्किटेक्चर आहे. सर्व सोयींनी युक्त असं रुग्णालय या ठिकाणी उभं राहतंय. अ, मला वाटतंय आधी हे तीस खाटांचं होतं, तीस वरनं पन्नास व्हायच्या ऐवजी अभिमन्यू पवारांच्या प्रयत्नांना डायरेक्ट तीस वरनं शंभर खाटांचं होते. त्यामुळं आज आमदार म्हणून त्यांनी हे जे काही प्रयत्न केले आणि जे यश मिळवलं ते कौतुकास पात्र आहे. अतिशय सुंदर इमारत उभी राहील, तिथं चांगली रुग्णसेवा आलेल्या रुग्णांना मिळेल आणि त्या ठिकाणी ट्रॉमा सेंटर पण काढण्याची अ, तयारी ही अभिमन्यू पवार साहेबांनी केली आहे. लॅब वगैरे, स्किल लॅब वगैरे तिथं आहे. अशा अनेक गोष्टी त्यांनी केल्या ज्या अ, तालुक्याच्या ठिकाणी कुठंच झालेल्या नाहीत. हे औसा हे तालुक्याचं हे तालुक्याच्या ह्याच्यात कुठंच नाही, हे जिल्ह्याच्या काय म्हणायचं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या गोष्टी झाल्यात, पण हे पहिलं मला वाटतं उदाहरण असेल जे तालुक्याच्या ठिकाणी एवढ्या सगळ्या गोष्टी या रुग्णालयात होणार आहेत. त्यामुळे नक्कीच अ, अभिमन्यू पवारांचं कौतुक केलं पाहिजे असं माझं तरी स्पष्ट मत आहे. आणि पुढे सुद्धा त्यांना अशाच पद्धतीनं जिल्ह्यात सुद्धा आम्ही त्यांच्या बरोबर राहू. पालकमंत्री म्हणून माझं पण पूर्ण सहकार्य आहे.